नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन N R T news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मनोज जरांगे पाटील सध्या मुंबईमध्ये निघालेले आहे. तीन कोटी मराठ्यांना घेऊन मनोज जरांगे पाटील हे जे आहे ते मुंबईकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या मनोज जरांगे पाटील पुण्यामध्ये आलेले आहेत आणि आपण पाहू शकतो की असा प्रचंड प्रतिसाद सध्या मनोज जरांगे पाटलाला या ठिकाणी मिळालेला आपल्याला बघायला भेटत आहे. प्रचंड उत्साह आहे, प्रचंड गर्दी आहे. लहान बालकांपासून तर वृद्धांपर्यंत प्रत्येक जण याच्यामध्ये सहभागी घेताना सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तेथे दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना हा प्रचंड प्रतिसाद भेटताना आपल्याला दिसतोय. खरं तर गेल्या चार दिवसांपासून मनोज जरांगे पाटलांनी जे आहे ते आपल्या मुंबई दौऱ्याला जी आहे ती सुरुवात केली आहे. खरं तर आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी पाया पडून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. तसं त्यांचं आगमन देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जेसीबीच्या साहाय्याने फुलांच्या उधळणामध्ये मनोज जरांगे पाटलांचं स्वागत होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रचंड गर्दी आहे, प्रचंड जनसमुदाय आहे. महिलांपासून महिला देखील यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे स्वतः मराठ्यांनी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं जे आहे ते संरक्षण केलेलं आहे. सोबतच आपण जर पाहिलं तर महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं औक्षण करताना आपल्याला दिसत आहे. प्रचंड उत्साह आहे. मनोज जरांगे पाटील सव्वीस जानेवारीला जे आहे ते मुंबईमध्ये दाखल होणार आहे. आपण पाहू शकतो की अशा प्रचंड हा प्रतिसाद आहे. मनोज जरांगे पाटील सध्या आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. पाटील, काय सांगताले? इतिहास घडतोय, प्रचंड उत्साह आहे, प्रचंड लोकसंख्या आपल्या सोबत आहे, भरभरून प्रेम भेटतंय आपल्याला.
जास्त मराठी सव्वीस तारखेला सरकारला आडमुठपणाची भूमिका घ्यायची आणि गोरगरिबांचा प्रश्न सोडायचा नाही.
हो हो
त्यांना तोड उत्तर मराठी आता सव्वीस तारखेला.
हो. पाटील, तुम्ही कधी विचार केला होता एवढा मराठा समाजाचा तुम्हाला प्रचंड असा प्रतिसाद भेटेल?
लेकरं म्हणून काम करतो गोरगरिबां मराठ्याचे लेकरं.
आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटलांचं महिलांकडून औक्षण होताना दिसत आहे. प्रचंड उत्साह आहे महिलांमध्ये देखील. जागोजागी या ठिकाणी महिला थांबल्या जात आहेत, मनोज जरांगे पाटील थांबले जात आहेत, त्यांचं प्रचंड प्रेमानं स्वागत केलं जात आहे. ते दृश्य आपण त्या ठिकाणी लाईव्ह बघतोय. अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटलांचं महिलांकडून स्वागत होताना आपल्याला दिसत आहे आणि महिला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी करत करत आहे. आणि आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांच्या पाया देखील या ठिकाणी म्हणजे आहे तर तरुणी आणि महिला आपल्याला पडताना पाहायला मिळत आहेत. खरं पाटील, काल आपण जर आपण बघितलं तर सध्या कुठे शिष्टमंडळाने चर्चा कुठे थांबवणी केलेली आहे. काल देखील काही आपल्यासोबत आहे, नेमके काय चर्चा झाली होती?
काय नाही, ते पहिलाच
बर हो
पहिलेच मुद्दे, पहिलाच.
बर पण मात्र आपण जर बघितलं तर पहिले आमदार येत होते, बच्चू कडू येत होते, मंगेश चिवटे येत होते, मात्र त्यांचा काही तुमच्याशी संपर्क होतोय का सध्या?
नाही नाही, संपर्क काय नाही, पण असं काय नसतं. अं, समाजकारणात आंदोलन काम करत असतं ना, कोणी आलं नाही म्हणून आपण हसायचं नसतं, थांबायचं नसतं, असं काय नसतं.
बर बर
येणं जाणं सुरू असतं, जो ज्याचा त्याचा विषय असतो. आमचा विषय काम आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेल त्यापेक्षा हटायचं नाही, मग काय हो
हो पाटील, जर आपण बघितलं तर तुम्हाला प्रचंड असा प्रतिसाद भेटतो आहे आणि तुम्हाला जे तुमचं नियोजन आहे त्याला बराच वेळ होतोय. सव्वीस जानेवारी पर्यंत आपण मुंबई गाठू शकतो.
वाटतंय, पण जाऊ शंभर टक्के.
बर
कारण माझा मायबाप समाज प्रतिसाद देतोय. मी लेकरू म्हणून काम करतोय त्यांचं, लेकरू म्हणून काम करतोय. मायबाप कसं उभा राहणार? मी काय वाईट करतो? गोरगरिबाच्या लेकरांना उभे राहिले तर यासाठी संघर्ष सुरू आणि मरेपर्यंत सुरू होणार.
हो पुन्हा एकदा आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने महिला या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं औक्षण करण्यासाठी आलेले आहेत. आजी देखील या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी तरुणींपासून तर वृद्धांपर्यंत प्रत्येक जण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं स्वागत करण्यात येते, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी येताना आपल्याला पाहतोय. प्रचंड प्रेम आहे, माया आहे. स्वतः मनोज जरांगे पाटलांना या आशीर्वादातून ऊर्जा भेटते. कोटीनं जो आहे तो मराठा बांधव या ठिकाणी एकत्र येतोय. मात्र एका सामान्य कुटुंबातील मुलाला प्रचंड असा प्रतिसाद भेटताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन परम पटेल सोबत मी निर्घोष त्रिभुवन, N R T news, Pune.